नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत एक असा जादुई पॉइंट. त्या जादुई पॉइंटमुळं आपलं लिव्हर एकदम साफ होणार आहे आणि लिव्हर एकदा साफ व्हायला सुरुवात झाली का आपल्या शरीरामधील जेवढे पण दोष आहेत हे सर्व बरे व्हायला सुरुवात होणार आहे. तर ह्याच्यामध्ये दोष कोणते कोणते आपले बरे व्हायला सुरुवात होतील? जो हाय बीपी राहतो, लो बीपी राहतो, जे पण आपण अन्न खातो ते चांगल्या पद्धतीने पचत नाही, जेवण चांगल्या पद्धतीने जात नाही, भूक लागत नाही, पोट साफ होत नाही, कॉन्स्टिपेशन ज्यांना जास्त प्रमाणात आहे, त्यानंतर शुगरचा त्रास आहे, बीपीचा त्रास आहे, तदनंतर किडनीचे काही विकार आहेत, लिव्हरचे काही विकार आहेत, या सगळ्या सगळ्या आजारांवरती, तसेच झोप न येणे, भूक मंदावणे, या पद्धतीच्या सगळ्या आजारांवरती एक मॅजिकल पॉईंट घेऊन आलेलो आहे. हा पॉईंट आपण दररोजचा जेवणाच्या आधी दाबायचा आहे, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये आमूलाग्र असे बदल होतील आणि शरीरामधली जी ऊर्जा आहे ती वाढून झोप न येणे, भूक मंदावणे या सगळ्या ज्या गोष्टी त्या सगळ्या बरे व्हायला सुरुवात होतील. छोटे छोटे जे जॉईंट्स पेन आहे हे सुद्धा कमी व्हायला सुरुवात होईल. वाताचा विकार आहे तो सुद्धा कमी व्हायला किंवा बरा व्हायला सुरुवात होईल. त्याचं पोट साफ होत नाही त्याचं पोट साफ व्हायला सुरुवात होईल. तर जाणून घेऊयात काय आहे तो पॉईंट. तर आपल्या हातावरती हातावरती मी हा पॉईंट दाखवणार आहे. या ठिकाणी हा पॉईंट असणार आहे. ज्यावेळेस पण तुम्हाला जेवण करायचंय तर जेवण करायच्या आधी पन्नास वेळेस, ऐकून घ्या, पन्नास वेळेस या ठिकाणी दाबायचं आपल्याला. एक, दोन, तीन, चार, पाच असं पन्नास वेळेस दाबायचं आपल्याला. ज्या वेळेस पण आपण जेवण करणार आहोत दोन्ही हातावरती, या हातावरती पन्नास वेळेस, या हातावरती पन्नास वेळेस, ही जी रेघ आहे या रेघेवरतीच अंगठं ठेवायचं असं या पद्धतीने दोन्ही हातावरती पन्नास पन्नास वेळेस करायचं या पद्धतीने. तर आपण ज्या वेळेस पण जेवण करणार, समजा सकाळचा नाश्ता करणार, दुपारचं जेवण करणार, संध्याकाळचं जेवण करणार, ज्या वेळेस पण आपण जेवण करणार त्याच्या आधी दोन मिनिटं पाच मिनिटं आधी हा प्रयोग आपल्याला करायचा आहे. सोबतच आपल्या जेवणामध्ये काकडी, गाजर, मुळा, बीट ह्या पद्धतीचे जे कच्चे अन्न आहे हे दररोजचे आले पाहिजेत. आपल्या जेवणामध्ये काकडी, गाजर, मुळा, बीट हे आले पाहिजे. दुसरी गोष्ट, बटाटा, वांग, गवार, साबुदाणा हे सगळं बंद करून टाकायचं. भेळ भेळ त्याच्यानंतर भजे, वडे, भजे जे असतात हे आपल्या जेवणामधून कमी करून टाकायचे. पावाचे जे पदार्थ आहेत, ब्रे ब्रेड, पाव हे सुद्धा कमी करून टाकायचे. मैद्याचे जे पदार्थ आहेत, आपण बाहेर जाऊन बटर रोटी वगैरे खातो ते कमी करून टाकायचं. हे सर्व जर का केलं तर आपल्या शरीरामधील सर्व जे आजार आहेत हे बरे व्हायला सुरुवात व्हायला तुम्हाला जाणवतील. हे साधारणतः पंधरा दिवसापर्यंत ट्रायल बेसिसवरती करा. पंधरा दिवसामध्ये फार चांगले तुम्हाला रिझल्ट दिसायला सुरुवात होतील आणि तदनंतर पुढं वीस दिवस, पंचवीस दिवस, पन्नास दिवस, शंभर दिवस असं तुम्ही करू शकता. हे जोपर्यंत तुम्हाला पूर्णपणे फायदा होत नाही तोपर्यंत तुम्हाला हे पॉईंट जे आहेत हे दाबायचे आहेत. तर असेच आपल्याला जर का नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या युट्यूबला चॅनल आहे डॉक्टर Tanveer Deshmukh या नावाने. या चॅनलला तुम्ही जाऊन सर्च करून पाहू शकता आणि असेच नवनवीन व्हिडिओ त्याच्यावरती तुम्हाला भरपूर मिळत राहतील. धन्यवाद.